घटना आहे पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या पहाटे साडेपाच ते पावणे सहाच्या दरम्यानची. फलटणला जाणारी एक तरुणी सकाळी साडेपाच वाजता स्वारगेट स्टेशनवर येते. बसची वाट पाहत असते. त्याचवेळी एक छत्तीस वर्षाचा व्यक्ती तरुणीच्या आजूबाजूला घुटमळू लागतो. आरोपी तरुणीशी गोडगोड बोलू लागतो. कुठे जाते ताई म्हणत संपूर्ण माहिती काढतो. फलटणला जायचं असल्याचं कळताच साताऱ्याला जाणारी बस दुसरीकडे लागली आहे असं सांगत एका काळोखातल्या शिवशाही बसकडे तो तिला घेऊन जातो. त्याच्यावर विश्वास ठेवून तरुणीही त्याच्या पाठोपाठ जाते. याच्यातला काही प्रकार बस डेपोतल्या सीसीटीव्हीमध्ये कैद झालेला असतो. तिथे गेल्यावर बसच्या लाईट्स बंद दिसतात. त्याबद्दल विचारल्यावर रात्रीची बस असल्यामुळे लाईट बंद आहेत, लोक आतमध्ये झोपले असतील, तू आत जाऊन टॉर्च चेक कर असं आरोपी सांगतो. ते ऐकून ती तरुणी बसच्या आतमध्ये जाते. तिच्या मागून नराधमही बसमध्ये चढतो आणि बसचा दरवाजा लावून तरुणीवर अतिप्रसंग करतो. एका चित्रपटालाही लाजवेल असा हा संपूर्ण घटनाक्रम नराधम आरोपी दत्तात्रय गाडे घडवून आणतो. त्यामुळे प्रश्न निर्माण होतात की गाडेने ती शिवशाही बस कशी निवडली, आरोपी गाडेचं संपूर्ण बॅकग्राऊंड काय, त्याच्या मित्रमैत्रिणींनी पोलिसांना दिलेली धक्कादायक माहिती काय आहे, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. अत्याचार करताना पीडित तरुणीला दत्तात्रय गाडेने जीवी मारण्याची धमकी दिली होती, त्यामुळे ती घाबरली. बसच्या बाहेर पडताच आरडाओरडा न करता तिने दुसरी बस पकडून आपल्या गावी जायचं ठरवलं. पण मित्रांनी धीर दिल्यामुळं ती पोलीस ठाण्यात पोहोचली आणि संपूर्ण प्रकार उघड झाला. आरोपीने शिवशाही बस का निवडली असेल हे समजून घेणंही तितकं महत्त्वाचं आहे. ज्या ठिकाणी साताऱ्याला जाणारी शिवशाही बस उभी होती तिच्या आसपास बाकीच्या बसेस होत्या. फार कोणी त्या बसच्या आजूबाजूला नव्हतं. साध्या किंवा निम आराम गाडीच्या काचा उघड्या असतात किंवा बंद असल्यामुळं तरी त्यातून आवाज बाहेर येऊ शकतो अथवा आतमध्ये काय सुरू आहे हे बाहेरच्या व्यक्तींना समजू शकतं. दुसरीकडे शिवशाही बसच्या काचेची रचना अखंड असते, त्या काचा मागे पुढे करता येत नाहीत. याशिवाय काचा जाड आणि त्यांना पडदे असल्यामुळं बाहेरून आत काय चाललंय हे दिसत नाही. शिवशाहीचे दोन्ही दरवाजे बंद, काचा बंद, पडदे, यामुळे पीडित तरुणीने जरी आरडाओरडा केला तरी तो बाहेर जाणार नाही. यासाठी नराधम गाडेचा शिवशाही बस निवडण्याचा प्लॅन असल्याचा तर्क पोलिसांकडून लावला जातोय. या घटनेनंतर पोलिसांनी नराधम गाडेच्या घरच्यांसह तब्बल दहा मित्रमैत्रिणींची चौकशी केली. गाडेच्या भोर येथील मैत्रिणीने एक धक्कादायक खुलासा केला आहे. दत्तात्रय गाडे मला सारखे फोन आणि मेसेज करायचा. त्याची एक एक्स गर्लफ्रेंड होती जिच्यासोबत त्याचं ब्रेकअप झालं होतं. तिच्याशी पॅचअप करून दे किंवा तिची भेट घालून दे असा त्रागा गाडेने तिच्याकडे लावला होता. यासाठी तो मला त्रास द्यायचा असा खुलासा गाडेच्या मैत्रिणीने केला आहे. यामुळे दत्तात्रय गाडेने महिलांवर अत्याचार केल्याची ही पहिलीच घटना नसावी, यापूर्वीही त्याने महिलांना त्रास दिला असावा असा संशय पोलिसांना आहे. आता दत्तात्रय गाडेबद्दल अनेक नवनवीन खुलासे समोर येत आहेत. गाडेच्या व्हॉट्सअप प्रोफाईलला शिरूरचे आमदार माऊली कटके यांचा फोटो आहे. कटके हे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे आमदार आहेत. माऊली कटकेंनी मात्र आपला गाडेशी काहीही संबंध नसल्याची माहिती दिली आहे.
काही दिवसांपूर्वी पुण्यात लागलेल्या राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या एका बॅनरवरही आरोपी दत्तात्रय गाडेचा फोटो असल्याचं समोर आला आहे. दत्तात्रय गाडे हा मूळचा शिरूरच्या गुनाट गावातील रहिवासी आहे. तो सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर सात गुन्ह्यांची नोंद आहे. त्याच्यावर जबरी चोरीचे दोन गुन्हे देखील ग्रामीण पोलिसात दाखल आहेत. तरुणीवर अत्याचार केल्यानंतर बसमधून उतरून घरी न जाता अज्ञातस्थळी जाण्याचं गाडेने ठरवलं. दत्तात्रय गाडेकडे मोबाईल फोन नसल्याने त्याचे लोकेशन ट्रॅक करण्यात पोलिसांना अडचण येत आहेत. ही घटना घडून तब्बल अठ्ठेचाळीस तासाहून अधिक काळ लोटला आहे, तरीही दत्तात्रय गाडे अजून पोलिसांच्या ताब्यात आलेला नाही. परिणामी गाडेची माहिती जो कोणी देईल त्याला एक लाख रुपयांच्या बक्षीसची घोषणा पोलिसांकडून करण्यात आली आहे. या चौकशीत पुढे काय होतं, आरोपी कुठं आणि कधी सापडतो, अशा अनेक अनुत्तरित प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी आपल्या थोडक्यातला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करायला विसरू नका.